बस, ठीक आहे. पुढं आकडण वगैरे काही वाटतं का बॉडीमध्ये?
नाही.
उठून बसा. उठा. ठीक आहे. पाय इकडे सोडा, इकडे फिरा, पाय सोडून द्या खाली. हा, श्वास मोकळा, अंग ढिलं. इथं दुखतंय का?
हो सर. अ, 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 आई.
सहन होत नाही ना?
हो.
हे बघा, हे असं का बरं होतंय? ज्या लोकांच्या बॉडीमध्ये वायू जर साचला हाडांमध्ये किंवा शरीरामध्ये, तर त्या लोकांना असा त्रास होत राहतो. ढिल्ल करा, फोल्ड फोल्ड करा, असं फोल्ड करायचं अंग. श्वास मोकळा, अंग ढिल्ल, बस बस, ठीक. ढिल्ल सोडायचं. बस, पुढं मोडला मोडलं का? हा, अंग ढिल्ल सोडायचं, श्वास मोकळा. हे बघा, या अशा रुग्णांना नाही का घाम येणं, चक्कर येणं, आकडण किंवा मिरगी टाईप वाटणं, अंग अस्वस्थ वाटणं, पोटाला सकाळी सकाळी गोळ्या येणं, हा असा त्रास पेशंटला होत राहणं याची लक्षणं आहेत. मणक्यात किंवा मानेत नस दबली किंवा तुमच्या युरिनरी ब्लॅडरमध्ये प्रोस्टेटच्या ग्रंथीचा जो प्रॉब्लेम आहे किंवा तुमच्या शरीरामध्ये रक्त थ्रम्बोसिस म्हणजे रक्त घट्ट झालंय, यानुसार ह्या आजाराची ही लक्षणं आहेत. कृपया ज्यांना अशी लक्षणं असेल त्यांनी नस उपचारक Ashok Waghlvhale यांना संपर्क करून ट्रीटमेंट घेण्याचे काम करावं. रिलॅक्स. बघा चालू थोडं काय फील होतंय बॉडीमध्ये? पहिल्यापेक्षा बॉडीमध्ये थोडं हलकं वाटतंय, थोडंसंच का पूर्ण?
थोडं हलकं. हा, हलकं वाटलं लागलं थोडं. पाय असे मोकळे झाल्यासारखं वाटलं.
अंग अंग ढिल्लं पडल्यासारखं वाटतंय.
हां.
ठीक ठीक. इथे उभा राहा. तो रुमाल ठेवून द्या खिशात किंवा खाली ठेवा. असं उभा राहा, बस असं उभं राहायचं, उभं असं असं उभा. हा हात इथे घ्या, माझ्या अंगावर ओझं सोडायचं आहे.
अच्छा, असं मोठं बांधून.
हा, मग अंग ढिलं सोडायचं. सोडा सोडा. चुकलं का?
हां, इथं.
हा, ठीक आहे ठीक आहे. बऱ्यापैकी हलकं वाटतंय ना?
हो.
हा ढिला ठेवा, सरळ घ्या, सरळ, बस. काय फील होतंय बॉडीमध्ये?
थोडं हलकं वाटलंय.
रिलॅक्स रिलॅक्स वाटतंय ना?
हां, थोडं. मान असं म्हणजे कमी झाली थोडं.
मोकळे झाल्यासारखं वाटतं.
हां.
पहिल्यापेक्षा मोकळे झाले ना?
हो.
Okay, all the best. तिकडे ऑल the best करा. बस.